श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी एका श्री महालक्ष्मीच्या व्रताची कथा गुरुवारची कहाणी ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख दारिद्र्य काळजी दूर होते श्री महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी संपत्ती ऐश्वर वैभव प्राप्त होते मनाची इच्छा पूर्ण होते श्री महालक्ष्मीची नावे रूपे अनेक आहेत सर्व भूतांच्या ठिकाणी ती छाया शक्ती तृष्णा शांती जाती लज्जा शांती श्रद्धा कांती वृत्ती स्मृती दया तृष्टी माता अधिष्ठात्री व लक्ष्मी अशा रूपाने राहते तिला नमस्कार असो कैलासावर पार्वती सिंधु कन्या स्वर्गात महालक्ष्मी भूलोकी लक्ष्मी, भूलो लक्ष्मी ब्रह्मलोकी सावित्री गोलोकी राधिका वृंदावनी राजेश्वरी चंदनवनी चंद्रा चंपनवनी गिरिजा पद्यवनी पद्या मालतीवनी मालती कुंदनवनी कुंदनदती केतकीवनी सुशीला कंदमवनी कंदममाला राजप्रसादी राजलक्ष्मी घरोघरी गृहलक्ष्मी अशा विविध नावाने श्री महालक्ष्मी ओळखली जाते अशा सर्वांच्या परिचयाच्या व सर्वानुभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ही कहाणी आहे द्वापार युगात भारत भूतील श्रोराष्ट्र देशात भद्रशवा नावाचा राजा राज्य करीत होता तो पराक्रमी होता चार वेद सहा शास्त्रे अठरा पुराणे ह्याचे सम्यक ज्ञान त्याला होते त्याला सुरचंद्रिका नावाची राणी होती राणी देखणी सुलक्षणी व पतिव्रता होती त्या दोघांना सात पुत्र व त्यांच्या पाठीवर एक कन्या झाली होती कन्याचे नाव ठेवले होते शांबाला एकदा महालक्ष्मीच्या मनात आले आपण त्या राजाच्या राजप्रसादी राहावे त्यामुळे राजा, राज राजा अधिक सुखी होईल व प्रजेला अधिक सुख देईल गरिबाकडे राहिले तर तो सारी संपत्ती स्वतःच खर्च करेल म्हणून महालक्ष्मीने वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतले व ती काठी तरी ती तेजस्वी दिसत होती तिला पाहताच एक दाशी पुढे आली दाशीने वृद्ध ब्राह्मण स्त्रीची विचारपूस केली वृद्ध ब्राह्मणीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी माता म्हणाली बाळ माझं नाव कमला माझ्या पतीचे नाव भुवनेश आम्ही द्वारकेला राहतो तुमची राणी पूर्वजन्मी एका वेश्याची पत्नी होती तो वेश्य फार दरिद्री होता रोज त्या दोघांची भांडणं होत मग तिला खूप मारझोड करी या जाचाला त्रासलेली वेश्य पत्नी कंटाळली आणि घर सोडून गेली रानावनात उपाशी भटकू लागली तिची ती दशा बघून मला तिची दया आली धनसंपत्ती सुख समृद्धी देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची मी तिला माहिती सांगितली माझ्या सांगण्याप्रमाणे तिने लक्ष्मी व्रत केलं तिला महालक्ष्मी प्रसन्न झाल्यामुळे तिचं दारिद्र्य संपलं तिचं घर संतती, संपती ने ने जीवनात आला। उड़े ती दोघे लक्ष्मी, दो लक्ष्मी लोकात ऐश्वरात राहिली त्यांनी जितकी वर्ष महालक्ष्मी व्रत केलं तितकी हजार वर्ष त्यांना सुख उपभोग मिळाले या जन्मी त्याचा राजकुळात जन्म झालेला आहे पण त्या राणीला लक्ष्मी व्रताचा विसर पडला आहे त्याची आठवण करून देण्यासाठी मी मुद्दाम येथे आले आहे वृद्धेचे ते बोलणे ऐकून दाशीच्या मनात जिज्ञासा उत्पन्न झाली तिने वृद्धेला नमस्कार केला व म्हणाली माताजी मला या व्रताची माहिती व पूजा विधी सांगा वृद्धेच्या रूपातील महालक्ष्मीने दाशीला लक्ष्मी व्रताची माहिती व महिमा सांगितली मग ती दाशी त्या वृद्धेचे उपकार मानून व नमस्कार करून राणीला निरोप सांगण्याकरिता अनंतपुरात गेली राजवैभवात लोळणाऱ्या त्या राणीला आपल्या ऐश्वराचा फार गर्व झाला होता संपत्तीमुळे व सत्तेमुळे ती उन्मत झाली होती म्हातारीचा निरोप ऐकून ती रागारागाने व तावातावाने आली आणि त्या वृद्ध ब्राह्मण फटकळपणे बोलली तिला धक्काबुक्की केली ती वृद्ध ब्राह्मण स्त्री म्हणजेच प्रत्यक्ष लक्ष्मीच होती हे काही राणीला कळले नाही राणीचा तो उद्धटपणा पाहून महालक्ष्मीने तेथे न राहता स्वस्थाने जायचे ठरवले ते राजद्वारातून निघाली वाटेत तिला शांबाला भेटली शांबालेला सगळी हकीकत कळली तिने त्या वृद्ध ब्राह्मण स्त्रीची क्षमा मागितली तेव्हा श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने शांबालेला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार राजकन्याने महालक्ष्मीचे व्रत सांगितल्याप्रमाणे भावभक्तीने केले त्यामुळे सिद्धेश्वर राजाच्या मालाधर या राजपुत्राशी तिचा विवाह झाला ती पतीसह राजवैभवात नांदू लागली इकडे मात्र महालक्ष्मीचा कोप झाल्यामुळे भद्रशवावर आणि ऐश्वर सर्व गेले व त्याची अनन्या दशा झाली एके दिवशी आपल्या पतीला आपला राजा आहे खूप श्रीमंत आहे त्यांच्याकडे जा आपले हाल सांगा त्याला आपली दया येईल तो आपल्याला सहाय्य करेल त्याप्रमाणे भद्रशवा तळ्याच्या काठी बसला असताना पाणी नेण्यासाठी आलेल्या शांबाल्याच्या दाशींना तो दिसला त्याची राजलक्ष्मीने जाणून दाशीने त्यांचे नाव गाव विचारले तो शांबाला राणीचा पिता आहे हे कळल्यावर दाशी धावत धावत शांबाले गेल्या त्याने सर्व हकीकत तिला सांगितली दाशीकडून राजवस्त्री पाठवून शांबालेने आपल्या पित्याला मोठ्या थाटामाटाने राजवाड्यात आणले आदर सत्कार केला नानापरीचा पाहुणचार केला तो परत जायला निघाला तेव्हा तिने हंडा भरून धन दिले भद्रशवा घरी आला सुरज चंद्रिकेला आनंद झाला तिने हंडा उघडला तर काय हंड्यात द्रव्य नव्हते कोळशे भरलेले होते, भर होते। महालक्ष्मीच्या अवकृपेने हा चमत्कार घडून आला होता काही दिवसांनी सूरजचंद्रिका आपल्या लेकीच्या घरी गेली तो दिवस होता मार्गातला शेवटचा गुरुवार शांबालेने महालक्ष्मी व्रत केले आईकडून करून घेतले सूरजचंद्रिका परत आपल्या नगरात आली तिने लक्ष्मी व्रत केले म्हणून पूर्वीचे राजऐश्वर्य तिला प्राप्त झाले पुढे काही दिवसांनी शांबाला माहेरी आली परंतु बापाला कोळशे दिले व आपल्याला काही दिले नाही या हा राग सूरजचंद्रिका राणीच्या मनात खतखतत होता म्हणून शांबालेला कोणी तिथे विचारपूस केली नाही कोणीही बोलले नाही तिचा अपमान झाला परंतु आईवर न रागवता ती तेथून निघाली निघताना तिने तिथले थोडे मीठ आपणाबरोबर घेतले आपल्या राज्यात राजगृही आल्यावर पतीने तिला विचारले माहेरून काय आणलेस ती म्हणाली राजाचे सार आणले पती म्हणाला म्हणजे काय पत्नी म्हणाली थोडा धीरधारा म्हणजे कळेल त्या दिवशी तिने सर्व जेवण अळणी करायला सांगितले नवऱ्याला तिने सर्व जेवण वाढले त्याला सर्व जेवण अळणी लागले मग तिने ताटात थोडे मीठ वाढले पदार्थात ते घालता जेवण रुचकर लागले हेच ते राजाचे सार शांबालेच्या पतीला तिचे म्हणणे पटले मग त्या दोघांनी विनोद करून जेवण पुरे केले अशा रीतीने जे कोणी हे महालक्ष्मी व्रत श्रद्धेने करतील त्या भक्तांवर महालक्ष्मीची कृपा होईल सुख समृद्धी व शांती ह्याचा लाभ होईल सकळ मनोरथ पूर्ण होतील मात्र श्रीमंती आल्यावर ऋतू नये मातो नाही श्री महालक्ष्मीचे व्रत करायला चुकू नये दर गुरुवारी पोथी वाचायला विसरू नये महालक्ष्मीचा महिमा पुरवतो भक्तांची कामना अशी की श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी सफल संपूर्ण ओम श्री महालक्ष्मी देवे नम ओम श्री महालक्ष्मी देवे नम ओम शांती शांती शांती